लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रातील सर्वच पक्षांनी विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. विधानसभेत सर्वाधिक जागा आपल्या पदरात पाडण्यासाठी विशेष तयारी केली जाते. लोकसभेनंतर विधानसभेलाही राज्यात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत होणार आहे. पण असं असलं तरी विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकीय भूकंप होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यानुसार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि Uddhav Thackeray एकत्र येणार असल्याच्या चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहेत. पण या चर्चांमध्ये तथ्य आहे का? खरंच विधानसभेपूर्वी ठाकरे शिंदे एकत्र येणार का? याबाबतची अधिक माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव पाटील, my महानगरमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीत अनेक मतदारसंघात Shiv Sena विरुद्ध Shiv Sena अशी लढत झाली. महाविकास आघाडीतून उद्धव ठाकरेंनी निवडणूक लढली तर महायुतीकडून मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांनी निवडणूक लढवली. पण लोकसभेत जरी ठाकरे शिंदे वेगवेगळे लढले असले तरी विधानसभेत मात्र ठाकरे आणि शिंदे यांच्यातील दुरावा दूर होऊन हे दोन्ही नेते एकत्र येण्याची शक्यता नाकारता येत नाही. नुकताच शिवसेनेचे आमदार भरत गोगावले आणि संजय शिरसाट यांनी वक्तव्य केले. त्यांची ही वक्तव्य भविष्यात Uddhav Thackeray आणि एकनाथ शिंदे एकत्र येण्याची संकेत देत आहेत. त्यानुसार भरत गोगावले यांनी काही गोष्टीत कठीणता वाटते, पण हे राजकारण आहे, ज्याला खरोखरच काही साध्य करायचं असेल तर कधीही कोणत्याही गोष्टीची तडजोड होऊ शकते, कशालाच नाही बोलू शकत नाही. असे कित्येक पक्ष आहेत जे आधी एकमेकांचे चेहरे बघत नव्हते, पण आता एकमेकांच्या मांडीला मांडी लावून बसलेत, असं वक्तव्य त्यांनी केलं. तर संजय शिरसाट म्हणाले की हे राजकारण आहे, भविष्यात काय होईल हे सांगता येत नाही, परंतु हे निश्चित की राजकारणात कधीच कोणाचा मित्र नसतो तर कधीच कोणाचा दुश्मन नसतो. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीदरम्यान जरी Shiv Sena ठाकरे गट आणि शिंदेची Shiv Sena वेगवेगळी निवडणूक लढली असली तरी याच काळात भाजपकडूनही ठाकरेंच्या शिवसेनेसोबत एकत्र येण्याबाबत वक्तव्य करण्यात आले. प्रसारमाध्यमांना दिलेल्या मुलाखतीत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी वक्तव्य केले आहे. त्यानुसार दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत आम्हाला बहुमत मिळाले होते. शरद पवारांनी आमचे मित्र Uddhav Thackeray यांना आमच्याकडून तोडले. Uddhav Thackeray आमचे मित्र होते, आम्ही युती म्हणून निवडणूक लढवली होती. ते आमचे मित्र होते, आम्ही निवडणूक एकत्रितपणे युतीत लढवली होती. ज्याने हे सगळं सुरू केलं त्यानेच हे संपवलं पाहिजे, असं वक्तव्य अमित शहांनी केलं. तर पंतप्रधान मोदींनीही Uddhav Thackeray जर अडचणीत आले तर मदत करणारा पहिला व्यक्ती मी असेन, असं वक्तव्य केलं होतं. याशिवाय काही महिन्यांपूर्वी Shiv Sena शिंदे गटाचे आमदार शहाजी बापू पाटील यांनीही या संदर्भात वक्तव्य केलं होतं. एक हजार टक्के Uddhav Thackeray आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी एकत्र येणार हे आज तुम्हाला सांगतो. आपला अंदाज चुकणार नाही, दिवस कुठला ते बघावं लागेल, पण हे व्हावं लागेल, कारण हिंदुत्वाचा विचार त्यामागे आहे. हिंदुत्वाचा विचार बाजूला ठेवता येणार नाही. पंतप्रधान मोदींकडे उद्धव ठाकरेंना जावं लागण्याचा दिवस हा लवकरच येईल, असं वक्तव्य शहाजी बापू पाटील यांनी केलं होतं. दरम्यान शिंदेची Shiv Sena आणि भाजपकडून येणाऱ्या या वक्तव्यांमुळे दोन हजार बावीस मध्ये दुरावलेले हे दोन्ही नेते दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी एकत्र येण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण या सगळ्यावर Shiv Sena ठाकरे गटाचे उपनेता सुषमा अंधारे यांनी वक्तव्य करत राजकीय वर्तुळात सुरू असलेल्या चर्चांनुसार ठाकरे आणि शिंदे भविष्यात एकत्र येणार असल्याची शक्यता थेटपणे नाकारली आहे. पण या सगळ्यावर तुमचं मत काय? विधानसभा निवडणुकीपूर्वी Uddhav Thackeray आणि एकनाथ शिंदे एकत्र येणार का याबाबत तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही My Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.